पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द येथून जवळच असलेलं वाकडी पन्नाशे धरण तसेच आंबेवडगाव येथून जवळच असलेलं कोकडी म्हसळा धरण असून पन्नशा धरणाखाली दोनशे हेक्टर आणि कोकडी धरणाखाली तीनशे हेक्टर जमीन ओलिताखाली येते. परंतु ही धरणं बांधण्यात आल्यापासून मागील चार वर्षापासून संबंधित विभागानं कमालीचं दुर्लक्ष केलं असल्याचं दिसून येतं. कारण या धरणाच्या भिंतीवर मोठमोठे महाकाय वृक्ष, काटेरी झुडपं उगवली असल्यानं धरणाच्या भिंतीला तडे गेले आहेत. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये काटेरी झुडूप आणि गवत उगवलं आहे. तसेच या धरणातून निघणाऱ्या पाच ते सहा फूट रुंद आणि पाच फूट खोल असलेल्या पाटचाऱ्या नेस्तनाबूत झाल्या असून या पाटचारीपेक्षा गावातील सांडपाण्याचा गटारीची रुंदी खोली जास्त असल्यानं जाणवतं. विशेष म्हणजे धरण व पाटचारी दुरुस्तीसाठी दरवर्षी लाखो रुपये निधी दिला जातो, परंतु मागील सहा वर्षांपासून एकाच ठिकाणी चिटकवून बसलेले शेवाळे नावाचे अधिकारी हे कागदी घोडे नाचवून कोणतेही काम न करता लाखो रुपयांचा निधी हडप करत असतात, आरोप सुज्ञ नागरिकांनी केलाय. तसेच या धरणाचे दरवाजे नादुरुस्त झाले असल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा हा मूलमंत्र हवेतच विरला जात असून शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असून रब्बीचं पीक घेता येत नसल्यानं नुकसान होत आहे.
आम्ही शेतकरी कुऱ्हाड खुर्द येथील असून आमचा एकच महत्त्वाचा विषय आहे की वाकडी तलाव व कोकडी तलावावरील जे झाडं आहेत ते पाटबंधारे विभागाने त्वरित काढून द्यावे. आमचा जवळजवळ एक ते दीड वर्षापासून त्यांच्याकडे पाठपुरावा चालू आहे. या झाडांमुळे धरणाच्या भिं भिंतीला धोका असून तडे जाण्याची शक्यता आहे. तसेच दुसरा विषय म्हटला म्हणजे ज्या सिंचनासाठी ज्या पा कालव्या जो कालवा आहे तो कालवासुद्धा म्हणजे दिसतच नाही. कालवा आहे की काय, व त्या कालव्यात मोठमोठे वृक्ष, कालव्याच्या कालव्याचे पैप, गेट यांची तुटफूट झालेली आहे. ज्यावेळेस सिंचनासाठी शेतकऱ्यांना पाणी सोडले जाते त्यावेळेस त्या पाण्याची नासडी होते. पूर पूर्ण दाबाने शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही व बरेचसे नऊ स साठ ते सत्तर टक्के शेतकरी हे सिंचनापासून वंचित राहतात. आणि आम्ही या संदर्भात बऱ्याचदा डेप्युटी इंजिनियर शेवाळे साहेबांकडे पाठपुरावा केला असता ते आम्हाला जवळजवळ मार्च दोन हजार चोवीसपासून होबाजी होबाजी करत आहेत. आता सप्टेंबर संप्यात आला, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये शेतकरी सिंचनासाठी यांच्याकडे पाठपुरावा करतील. ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान पाणी सोडतील, पण शेतकऱ्यांना पुरेसं पाणी मिळणार नाही. तरी प्रशासनाने याच्याकडे त्वरित लक्ष देऊन या शेतकऱ्याच्या मागणीला यश येवो हीच माझी
झाडं झुडपं तोडण्यासाठी दरवर्षी पैसे मिळतात असं काही ऐकलं.
प्रा आम्ही प्राथमिक चौकशी केली असता आमच्या निदर्शनास अशा आले की दरवर्षी देखभाल दुरुस्तीसाठी शासनाकडून यास निधी असतो, पण तो निधी खर्च कुठे होतो आणि असं सांगितलं जातं की आम्ही कामं करतो, यांनी जर कुठे कामं केले असतील ते आम्हा शेतकऱ्यांना दाखवावे आणि केले नसतील तेही दाखवावे.
किती वर्षापासून झाले नाही?
जवळजवळ अं, दोन ते तीन वर्षापासून वाकडी व कोकडी तलावाची कुठलीच देखभाल दुरुस्ती झालेली नाही.
आता धरणाच्या भिंतीवर किती मोठी मोठी झाडं आहे?
जवळजवळ म्हणजे आज ते दिसतात आहेत की आ- असं वाटतं की हे फॉरेस्ट आहे की एखादा जंगल आहे.
अशी परिस्थिती धरणांची नेमकी.
धरणाची झालेली आहे.
समाधान लोटम पाटील, कुराड खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.